ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सद्गुरु संत बाळूमामा ब्रह्मांड नायक बाळूमामाच्या नावानं चांगलं, हरिसिद्धनाथाच्या नावानं चांगलं. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, तुम्ही सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, आजच्या नवीन आणि सुंदर अशा संदेशाला सुरुवात करण्याआधी मी माझ्या ब्रह्मांड चरणी नतमस्तक होऊन आजच्या सदरीकरणाला सुरुवात करण्याआधी भक्तांनो, ज्या काही तुमच्या चांगल्या इच्छा आहेत त्या कमेंटच्या माध्यमातून मला नक्की कळवा. मी सुद्धा बाळूमामा चरणी हीच प्रार्थना करेल की बाळूमामाच्या भक्तांच्या सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करावी, हीच मी माझ्या ब्रह्मांड चरणी पुन्हा पुन्हा प्रार्थना करतो आणि आजच्या सदरीकरणाला सुरुवात करतो. भक्तांनो, आजचा दैवी संदेश तुमच्यासाठी खूपच खास आणि महत्त्वपूर्ण ठरणार आहे. भक्तांनो, खरंच भाग्यवंत भक्तांच्या समोरच हा संदेश आज येणार आहे, तर सर्वांनी हा संदेश ऐकावा. म्हणून भक्तांनो, कृपया तुम्हाला विनंती आहे की हा संदेश ऐकायला कसल्याही प्रकारचा विलंब करू नका, कारण हा संदेश ऐकल्यानंतर तुमचं भाग्य चमकणार आहे, तुमच्या नशिबाचे बंद दरवाजे उघडणार आहेत. म्हणूनच कृपया करून तुम्हाला हात जोडून विनंती आहे की हा संदेश तुम्ही नक्की ऐका आणि या संदेशातील टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला कशा वाटल्या, हा संदेश तुम्हाला आवडला की नाही हे सुद्धा मला कमेंटच्या माध्यमातून कळवा. तर चला मग आपण आपल्या दैवी संदेशाला सुरुवात करूया. भक्तांनो, पहाटे 3 आणि 5च्या दरम्यान लघवी करण्यासाठी उठल्यानंतर सर्वात आधी रहस्य धक्का देईल हे रहस्य. तर ऐका प्रिय भक्तांनो, तुम्ही कधी लक्षात घेतले आहे का की तुम्ही पहाटे 3 ते 4 वाजता दरम्यान उठला की तुम्हाला हे दररोज यावेळी उठल्यानंतर अस्वस्थ वाटते का, किंवा तुम्हाला विनाकारण शौचालयात जावे लागते का? तर आता सावधगिरी बाळगा, कारण ही एक सामान्य घटना, ही विश्वासाची, ही विश्वाची खूण आहे जी शांत असतानाही तुमच्याशी बोलत आहे. आणि खूप पूज्य महाराजांनी, पूज्य आपल्या बाळूमामांनी उघड केलेले रहस्य तुमच्या समोर पाठीला थंडी वाजवेल. शेवटी या अमृतवेळी तुम्हाला काय जागे करत आहे, कोणते कोणते देव तुम्हाला त्याची उपस्थिती जाणून देते इच्छित हे जाणून घ्यायचं आपण आहे. बातमीचे लक्षण आहे की गंभीर इशारा आहे, एखादी उच्च शक्ती तुम्हाला बोलावत आहे की तुमच्या आयुष्यात असे काही वळण येणार आहे ज्यांची ही ब्रह्मांड तुम्हाला पूर्वसूचना देऊ इच्छित आहे. या बाळूमामांचा योगायोग नाही, हे चिन्ह दैवी शक्ती रहस्यमय आणि अत्यंत शक्तिशाली आहे. आणि म्हणूनच या व्हिडिओमध्ये, या संदेशामध्ये मी तुम्हाला हे मोठे रहस्य सांगणार आहे. हे जाणून घेतल्यावर तुम्ही तुमच्या आत्म्यात डोकावू शकाल आणि यावेळी तुमचा आत्मा कोणत्या ऊर्जेशी जोडलेला आहे हे तुम्हाला नक्कीच समजेल. भक्तांनो, ही जी काही माहिती मी तुम्हाला सांगत आहे ही शास्त्रानुसार सत्य आणि खरी आहे आणि तुम्ही विश्वास ठेवा किंवा नका ठेवू, तुमची ही आवड आहे. भक्तांनो, मी एक गोष्ट नक्कीच सांगेन की जर तुम्ही त्यावर विश्वास ठेवला तर तुमची बोट नक्कीच पार पडेल. भक्तांनो, पहाटे 3 ते 5 वाजेपर्यंतचा काळ हा एक रहस्यमय काळ आहे असं समजतात. लक्षात ठेवा भक्तांनो, पहाटे 3 ते 5 वाजेपर्यंतचा हा काळ सामान्य घड्याळाचा टिकटिक नाही, हे असं क्षण आहे तेव्हा संपूर्ण विश्वात कंपन सुरू होत असतं. यावेळी विश्वातील सर्व देवी देवी भूत देवी देवतांच्या आत्मे आणि देवी शक्ती जागृत होतात आणि त्या सृष्टीचे उद्दिष्ट आपल्याशी संवाद साधत असते, आपला संकेत देणे आहे. जेव्हा आपण जीवनात काही चुकीच्या मार्गावर चालायला लागलो तेव्हा आपली कृत्य दोष पूर्ण होऊ लागतात, तेव्हा देव गप्पा मारत असतात. तो संकेत देतो की सावधगिरी बाळगा, अजूनही वेळ आहे. आणि जेव्हा आपल्या काही चांगले कर्म करतो, जेव्हा आपले हृदय असते तेव्हा देवता आनंदी होतात. आपले कुटुंब देवता, आपले पूर्वज आपल्याला सांगू इच्छितात की आपण योग्य मार्गावर आहोत, आशीर्वाद तुमच्या सोबत आहेत. आणि या सर्व संकेतासाठी एक माध्यम तयार झाले आहे. मामा म्हणतात, जेव्हा तुम्हाला रात्री अचानकपणे जागे व्हाल, जेव्हा तुम्ही दररोज रात्री पहाटे 3 ते 5च्या दरम्यान जागे व्हाल तेव्हा समजून घ्या की एखादी शक्ती तुम्हाला जागे करत आहे. काही संदेश तुमची वाट पाहत आहेत. कधी कधी हा संकेत स्वप्न असतो, कधी कधी एक विचित्र अस्वस्थ असते, कधी कधी अशी भावना जे शब्दात वर्णन करता येत नाही. आता प्रश्न पडतो की हे संकेत कोणाचे आहेत? देवाचे, तुमच्या पूर्वजांचे की इतर कोणत्याही अदृश्य शक्तीचे? आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही हे संकेत समजू शकतात की नाही? तुम्ही तुमच्याकडे दुर्लक्ष करता आहात, कारण जर तुम्ही या संकेताकडे दुर्लक्ष केले तर तुमच्या जीवनाचा मार्ग बदलू शकणार, इशारा तुम्ही गमावू शकाल. पहाटे 1 ते 2च्या दरम्यान जागे होणे हे भूताचे लक्षण आहे. सावधगिरी बाळगा भक्तांनो, जर तुम्ही पहाटे 1 ते 2च्या दरम्यान जागे झालात तर हा एक साधा योगायोग नाही तर एक इशारा आहे, एक अतिशय गंभीर इशारा आहे. कारण ही वेळ भूत, पिशाचा आणि नकारात्मक शक्ती जागे होतात. या वेळेस जेव्हा संपूर्ण जग गाढ झोप येत असते तेव्हा अंधाराच्या शक्ती पृथ्वीवर फिरत असतात आणि ज्या घरात ऊर्जा कमकुवत असते किंवा कर्मामध्ये काहीतरी घडत असते. ग्राहक ग्रहामध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न करतात. जर तुम्ही देखील यावेळी वारंवार जागे होत असाल तर समजून घ्या की कोणीतरी भूत, एखादी अदृश्य शक्ती तुम्हाला जागे करत आहे, पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे किंवा तुम्हाला काहीतरी सांगू इच्छिते आहे. हे तुमच्या आयुष्यात एक मोठे संकट येण्याचे लक्षण आहे. तुमच्या कुटुंबाला, मुलांना किंवा संपत्तीला धोका असू शकतो. तुमचे सर्व काम अचानक अडकू शकते आणि बिघडूही शकते. आणि हे सर्व कारण म्हणजे एक शक्ती तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप करू इच्छिते. परंतु मित्रांनो, भक्तांनो, घाबरू नका. प्रत्येक अंधारामागे एक रक्षक असतो आणि यावेळी तुमचा रक्षक म्हणजे हनुमानजी आहेत. म्हणून जेव्हा जेव्हा तुम्हाला रात्री 1 ते 2च्या दरम्यान यावेळी जागे व्हाल तेव्हा घाबरू नका. डोळे बंद करा आणि मनात एकच मंत्र म्हणा, ओम हनुमंताय नमः, ओम हनुमंताय नमः. काळजीपूर्वक ऐका आणि पुन्हा करा. ओम हनुमते नमः या मंत्राचा वापर करा. पाहणाऱ्या आणि तुमच्याकडे येऊ इच्छिणाऱ्या सर्व वाईट शक्ती लगेच पळून जातील. भक्तांनो, हनुमानजी त्यांच्या गाढवाने त्याचे रक्षण करतील, जे त्यांच्या मध्ये जय बजरंगबली लिहा. आणि मित्रांनो, व्हिडिओला नक्कीच शेअर करा, जेणेकरून इतर कोणतीही शक्ती स्वतःचे रक्षण करू शकेल. भक्ती म्हणजे संरक्षण आणि नाव म्हणजे शक्ती. ओम हनुमते नमः. भक्तांनो, जर पहाटे 2 ते 3 वाजच्या दरम्यान झोपेतून उठणे म्हणजे पूर्वजांच्या नाराजीचे लक्षण आहे. आता पुढील गोष्ट काळजीपूर्वक ऐका आणि लक्षात ठेवा. गोष्ट खूप खोल आणि गंभीर आहे, कारण खूप महत्वाचे आहे. जर तुम्ही पहाटे 2 ते 3 वाजच्या दरम्यान जागे होत असाल तर हे सामान्य लक्षण नाही, हे तुमच्या पूर्वजांचे दुःखद आव्हान आहे. हो मित्रांनो, ही अशी वेळ आहे जेव्हा तुमच्या पूर्वजांचे तुमच्याशी संवाद साधण्यासाठी उघडतात, तर यावेळी तुमची झोप वारंवार खंडित होत असते. मित्रांनो, जर तुम्ही समजून घ्या की तुमचे पूर्वज रागावले आहेत, हो कदाचित रागावले असतील मित्रांनो, जाणून बुजून किंवा न कळत असे काही कृत्य केले असेल ज्यामुळे त्यांना वेदना झाल्या असतील, ज्यामुळे त्यांच्या आत्म्या अस्वस्थ होतो. आणि जेव्हा पूर्वज अस्वस्थ होतात तेव्हा जीवनाची शांती हिरावून घेतली जाते. मग मित्रांनो, सर्वांनी कितीही धावपळ केली तरी आनंदी तुमच्या जवळ येत नाही, कारण तेव्हा पितृदोषी येतो. तेव्हा केवळ संपत्तीत जात नाही तर तुमचे शरीर आजारांचे घर बनत असते. लक्षात ठेवा. कुटुंब कलह वाढतो, नातेसंबंध तुटू लागतात, जणू काही घरावर काही अदृश्य ओझे पसरलेले आहे आणि सर्व आनंद हळूहळू निघून जातो. परंतु भक्तांनो, काळजी करू नका, दुर्लक्ष करू नका, कारण ते एक इशारा आहे आणि तुमच्या पूर्वजांना तो संधी देखील आहे तुमच्या आयुष्यात पुन्हा प्रकाश भरण्यासाठी. आता यावर उपाय काय आहे, काळजीपूर्वक ऐका. जर तुम्हाला खरोखरच तुमच्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती द्यायची असेल तर काही खास कामे तुमच्या करायला हवेत. क्रमांक 1, गुरुवारी किंवा गरज बटाटा अमावस्येच्या दिवशी कुत्र्याला भाकरी खायला द्या. क्रमांक 2, माशासाठी पिठाचे गोळे बनवा आणि ते पाण्यात टाका. हे तुमच्या अज्ञात क्रमांकाचे प्राश असेल. क्रमांक 3, सर्वात शक्तिशाली उपाय, गाईला चारा खायला द्या. महत्वाचं सगळ्यात लक्षात ठेवा माझ्या बाळूमामाच्या भक्तांना, पूर्वज गायीची सेवा करून आनंदी असतात, त्यांच्या आत्म्याला आराम मिळतो. हे छोटे उपाय तुमच्या आयुष्यातील मोठे संकट टाळू शकतात आणि त्याच वेळी जर राहू देतात. आयुष्यात जर असेल अडथळे सतत येत असतील तर हे उपाय तुम्हाला शांत करतील, तुमच्या आयुष्यामध्ये पुन्हा आनंद आणतील. भक्तांनो, तुमच्या पूर्वजांनाही आनंद मिळेल. लक्षात ठेवा मित्रांनो, आपले पूर्वज होते म्हणून आपण आहे, त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल आणि त्या बदल्यात तुमच्या आयुष्यातल्या पुन्हा अडचणी दूर होतील. समृद्धी आणि संतुलित परंतु येईल. पहाटे 2 ते 3च्या दरम्यान वाजेपर्यंत कुटुंब देवदेवतांचे नाराजींचे लक्षण आहे. आता पुढची गोष्ट खूप काळजीपूर्वक ऐका, कारण आता आपण त्या वेळेबद्दल बोलणार आहोत जो सर्वात रहस्यमय आणि सर्वात इशारा देणारा आहे. जर मित्रांनो पहाटे 3 ते 4 वाजेपर्यंत या दरम्यान वारंवार जागे होत असाल तर माझ्या बाळूमामाच्या भक्तांनो तुम्हाला फक्त सतर्क राहावे लागणार आहे, कारण हीच वेळ आहे जेव्हा तुमचे कुटुंब देवता तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहेत. तीच कुटुंब देवता जिच्यामुळे तुमचा संपूर्ण वंश बलिदान दिला जातो, तीच कुलदेवी जिच्या आशीर्वादाने तुमचे घर वसते, तुमची संतती वाढते, तुमचे आयुष्य पुढे जाते. जेव्हा तीच शक्ती तुमच्यावर, तेव्हा आयुष्यातील प्रत्येक गोष्ट एक एक करून तुटू लागते. यावेळी जेव्हा जेव्हा तुम्ही जागे व्हाल तेव्हा हे लक्षण आहे की तुम्ही तुमच्या कुलदैवतांचे कठोर तरी विसरलात, काहीतरी विसरलात. असे बरेच लोक आहेत जे कुलदैवतेची पूजा करत नाहीत किंवा त्यांची वाट बघत नाहीत. ते कधीही त्यांच्या चित्रापुढे नतमस्तक होत नाहीत आणि नंतर नकळत ते स्वतःच्या स्वतः रागावतात, कुलदैवताला रागवतात. आयुष्यात काय घडू लागते, घरात अनावश्यक भांडणे होतात, कुटुंबात अंशतता पसरणे, मुलांचे आरोग्य पुन्हा पुन्हा बिघडते, मुलींचे लग्न अडकते, व्यवसाय ठप्प होतो, नोकऱ्या पुन्हा पुन्हा जातात आणि सर्वात धोकादायक गोष्ट म्हणजे एक विचित्र सावली प्रत्येक काम थांबवते. हे सर्व संकेत आहेत की तुमच्या कुलदैवता तुम्हाला काहीतरी सांगत आहे. जर ते तुम्हाला रात्री 3 ते 4च्या दरम्यान जागे करत असतील आणि तेही संपूर्ण विश्व शांत असेल तर आता तुम्ही काय करावे, यावर उपाय काय आहे? पहिला उपाय आहे म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी तुमच्या घरात किंवा तुमच्या कुलदैवतेच्या ठिकाणी धूप लावला पाहिजे, फुले अर्पण करा. दुसरा उपाय म्हणजे जर तुम्हाला तुमच्या कुलदैवता कोण आहे माहिती नसेल तर तुमच्या घरातील वडीलधाऱ्या विचारा, त्यांना माहित असते, जाणून घ्या आणि भक्तांनो त्यांचे स्मरण करायला सुरुवात करा. तिसरा महत्त्वपूर्ण उपाय म्हणजे जर साप किंवा नागदेवता तुमच्या कुलदैवता असेल तर नागपंचमीच्या दिवशी नागपंचमी दिवशी त्यांची पूजा करा, त्यांना दूध अर्पण करा, मनापासून क्षमा मागा. लक्षात ठेवा, जेव्हा कुलदैवत प्रसन्न असते तेव्हा केवळ एका व्यक्तीचीच नव्हे तर संपूर्ण कुटुंबाची प्रगती होते. पहाटे 4 ते 5 दरम्यान जागे होणे हे एक शुभ चिन्ह आहे आणि हे शुभ चिन्ह आहे, ब्रह्ममुहूर्त आहे. आणि आता मित्रांनो, सर्वात शुभ चिन्हांबद्दल बोलायचं म्हणजे येणारी वेळ पहाटे 4 ते 5 वाजेपर्यंत आहे. जर तुम्ही यावेळी जागे व्हाल, कोणत्याही कारणाने असो, लघवीच्या इच्छा असो, अचानक झटका असो किंवा कारणाशिवाय जागे व्हाल असो, घाबरू नका, असा आनंदी राहा. कारण हे एक लक्षण आहे की विश्वातील शक्ती आता तुमच्या बाजूने. हे ब्रह्ममुहूर्ताचा काळ आहे. तेव्हा लक्षात ठेवा, सर्वात पवित्र ऊर्जा सक्रिय असते. देव, ऋषी, तपस्वी आणि साधक सर्वजण त्यांच्या साधनेसाठी हा काळ निवडतात. आणि जर यावेळी तुमचे डोळे उघडत असतील तर असे समजा की देव स्वतः तुम्हाला जागे करत आहे. हा संकेत आहे की तुमचा चांगला काळ सुरू होणार आहे. एवढं सर्वांनी लक्षात ठेवा. तुमच्या कर्मावर खुश आहे आणि तुमच्या कर्मावर तुमच्या आहे. जेव्हा देव देवतांचे तुमच्याकडे येतो आणि शांतपणे म्हणतो की मी तुमच्याकडे सोबत आहे, तुमच्यासोबत. म्हणून या दिव्य क्षणात घाबरू नका, त्याऐवजी डोळे बंद करा आणि देवांचा देव महादेव स्मरण करा. हळूहळू मंत्राचा जप करा. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. प्रत्येक जपाने तुम्हाला तुमच्या आत एक ऊर्जा उतरताना दिसेल, एक शांती, एक दिव्य दिसेल. तुम्ही हे समजावून घेतले तर हा काळ तुमच्या आयुष्यातील सर्वात चांगला ठरू शकतो. कारण यावेळी जाणे होणे ही नशिबाची गोष्ट नाही, तर मागील जन्माच्या चांगल्या कर्माचे परिणाम आहेत. तर भक्तांनो, जर तुम्ही पहाटे 4 ते 5 या दरम्यान जागे झाला तर तो योगायोग मानू नका. हा तुमचा दिव्य भाग्याचा पहिला दरवाजा आहे. प्रत्येक वेळी तुम्ही तुमचे जागे होताच ओम नमः शिवाय मंत्राचा किमान 11 वेळा जप करा. नंतर पुन्हा शांतपणे झोपा. वर्षानुवर्षे ज्यांची वाट पाहत होता ती सर्व काही लवकर लवकर पूर्ण होणार येणार आहे. जर तुम्ही असे काही अनुभवले असेल तर कमेंटमध्ये हर हर महादेव करा आणि या व्हिडिओला तुमच्या प्रियजनांसोबत नक्कीच शेअर करा. भक्तांनो, स्वप्ने व तीच स्वप्ने जिथे देव आपल्याशी शांतपणे बोलतो. बऱ्याच वेळा जेव्हा आपण जागृत जागात चिन्हे समजू शकत नाही तेव्हा देव, विश्व, आपले पूर्वज किंवा अदृश्य शक्ती स्वप्नाद्वारे आपल्याशी संवाद साधतात. पण प्रश्न असा आहे की तुम्ही ती चिन्हे ओळखता का? असे आहे की काही इशारा वारंवार मिळतात ना, पण तुम्ही ते फक्त एक स्वप्न समजावून विसरून जातात. मित्रांनो, आज मी तुम्हाला 3 सर्वात शक्तिशाली स्वप्नांची चिन्हे सांगणार आहे. तुम्ही ती समजावून घेतली तर तुम्ही मोठी आपत्ती टाळू शकता. मित्रांनो, स्वप्नात साप दिसला तर, जर तुम्हाला स्वप्नात साप दिसला असेल तर ते चांगले लक्षण नाही. हे लक्षात ठेवा की तुमच्या भोवताली नकारात्मक ऊर्जा किंवा लपलेले शत्रू सक्रिय होत आहेत. हे एक इशारा आहे की काही मोठे संकट, फसवणूक किंवा संकट तुमच्या आयुष्याकडे सरकत आहेत. काय करावे? ताबडतोब जवळच्या नागदेवता किंवा नागदेवता मंदिरात जा, तेथे नारळ अर्पण करा, थोडे दूध अर्पण करा आणि भक्तांनो माफी मागा. उपायाने नकारात्मक ऊर्जा थांबेल आणि नागदेवतेच्या कृपेने तुम्ही सुरक्षित राहाल. एवढे सगळ्यांनी लक्षात ठेवा. मामा म्हणतात, बाळूमामा म्हणतात, माझ्या बाळा, आयुष्यामध्ये सगळ्यांची मन जपायचं आपण.